Snow Music Studio.
Ahmedabad शहरामध्ये श्री छत्रपती शिवाजी राजे चॅरिटेबल ट्रस्टचे राष्ट्रीय प्रमुख अमोलभाऊ दबडगे आणि कल्पतरू फाउंडेशन ट्रस्ट एन जी ओचे ऑल इंडिया लेव्हलचे डायरेक्टर सौ सुषमा कासार मॅडम आणि लीगल ॲडवायझर प्राध्यापक अजय पाटील सर यांच्यातर्फे एकोणवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या दिवशी महान योद्धा आणि हिंदवी स्वराज्याचे स्थापक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंतीनिमित्त अहमदाबाद शहरात भव्य महारॅली काढण्यात आली. शहरातील शाळा कॉलेजमध्ये अनेक प्रकारच्या निबंध स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा आणि सांस्कृतिक कार्यक्रम वढव वस्त्रालय या ठिकाणी विद्यार्थ्यांतर्फे सादर करण्यात आले. प्राध्यापक अजय पाटील यांनी त्यांच्या भाषणातून असे व्यक्त केले की छत्रपती शिवाजी महाराज जयंती मात्र महाराष्ट्रासाठीच नाही तर संपूर्ण भारतासाठी गौरवपूर्ण प्रेरणास्त्रोत आहे. त्यांची साहसिकता, शौर्य आणि शासनतंत्राची नीती आजच्या युवा पिढीसाठी मार्गदर्शक बनू शकेल. माननीय सुषमा मॅडम यांनी स्वराज्यासाठी शिवाजी महाराज आणि मावळ्यांनी किती अतोनात प्रयत्न केले केले माता जिजाबाईंची शिकवण हे सर्व आजच्या मातांना प्रेरणास्त्रोत आहे असे सुषमा मॅडम यांनी बा-, यांच्या भाषणात व्यक्त केले. कार्यक्रमाअंती कल्पतरू फाउंडेशन एन जी ओचे सेक्रेटरी शिवम यांनी जय भवानी जय शिवाजी, एक मराठा लाख मराठा अशा घोषणा देऊन सर्वांना शाब्दिक बळ दिले. या कार्यक्रमात अहमदाबाद शहरातील विविध स्तरातील एम एल ए, काउन्सिलर, अनेक सामाजिक कार्यकर्ते कृष्णा कासार, जयश्री वाघेला, जय शर्मा, अभिषेक कासार असे अनेक सामाजिक कार्यकर्ते या महारॅलीमध्ये आणि कार्यक्रमात हजर होते. आणि सर्व शेवटी कल्पतरू फाउंडेशन एन जी ओचे सेक्रेटरी शिवम कासार यांनी कार्यक्रमाची सांगता जय जय भवानी जय शिवाजी अशा जल्लोघोष करून उद्घोषण करून केली.